हाकले किती पाटील हाकल ते. इकडे बघा. हा, घ्या आता घ्या.
चल चल चल.
दोन तुम्ही पण या.
घालून चप्पल घालून पुढे जाऊ नका.
बूट आल्यावर लय अवघड होतं आपलं.
काळा की कोणीतरी बूट चप्पल नाही का?
मग कसं काय झालं?
हा माझा. हा, चल मग. ए मुलं या, एक मुलगा एक मुलगी.
पुढे ये, जर पुढं.
इकडे
इकडे बघ, तिकडे बघ समोर.
आदित्य राष्ट्रीय हरित सेना.
ये रे, अरे ये वरी. हा, ये फुल घे, फुल घे. इकडे उभे राहा ना, एक एक.
हा, तिकडे बघा आता, असं बघा.
पुढे या, पुढे या बा, ए.
हात लावा की असा पाया पडताना.
हा.
काय तुम्ही एकामेकाला हात लावा. इकडे बघा, इकडे बघा. हा, मला माहिती पाहिजे काय करतोय ते आपण. आज बापू म्हणजेच राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती आहे. तसेच भारताचे दुसरे पंतप्रधान, ज्यांना आपण मूर्ती लहान कीर्ती महान म्हणतो, ते लालबहादूर शास्त्री यांची पण जयंती आहे. थोर महात्म्यांच्या जयंतीसाठी आपण इथं एकत्र येण्याचा आपल्याला सौभाग्य प्राप्त झालेलं आहे. लक्षात घ्या, ही जे फार मोठे महान व्यक्ती आहेत त्यांचं कार्य पण महान आहे. आणि माणसं, कोणतीही माणसं कार्याने महान होतात, रूपाने, रंगाने, शरीराने महान कधी होत नसतात. तुम्हाला माहिती आहे, तुमच्या जी काय प्रिय नोट असते त्या नोटावरती गांधीजींची चित्र आहे. कारण गांधीचा त्यागच तेवढा आहे या देशासाठी की स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांनी बिना शस्त्र लढाई लढली आणि जिंकली पण. हे जागतिक आश्चर्य आहे, लक्षात ठेवा. शस्त्राशिवाय लढाई जिंकता येत नाहीत. पण गांधीजींनी असा चमत्कार करून दाखवला, शस्त्र न वापरता त्यांनी लढाई जिंकली आणि देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. फार मोठं योगदान त्यांचं आहे. याशिवाय जागतिक शांततेसाठी सुद्धा खूप प्रयत्न केले. सत्य, अहिंसा, प्रेम आणि सदाचार हा फार मोठा मंत्र त्यांनी जगाला दिलेला आहे. आणि त्याच पावला पावलं ठेवून आपला देश आता अग्रेसर होतोय, पुढे जातोय. कदाचित आपला देश जगामध्ये शांतीदूत म्हणून निश्चितपणे नाव कमवणार आहे. तसेच आपल्या देशाचे, स्वातंत्र्य देशाचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री अतिशय निष्ठावंत आणि कार्यक्षम असे, दिसायला छोटे पण फार मोठं कार्य त्यांनी केलेलं होतं. त्याचं साधं एक उदाहरण आहे बघा, दहावीला इतकेला एक हिंदीमध्ये एक पाठ आहे त्यांचा, तर त्याच्यामध्ये त्यांनी आपला जो शर्ट आहे, कोट आहे, फाटेपर्यंत वापरला आहे. शर्ट आतला फाटला म्हणून त्यांनी कोट घातला, शर्ट फाटलेला शर्ट दडवण्यासाठी. एवढंच काय, शर्ट आणखी तुटला फाटला तर त्याचे छोटे छोटे रुमाल तयार केले आणि वापरलेत, पण त्यांनी बडेजाव दाखवलेला नाही. म्हणजे अतिशय काटेकोरपणाने देश कसा चालवावा हे लालबहादूर शास्त्रींनी आजच्या जी काय राजकारणी आहे त्यांनी शिकायला हवं. एवढीच आपण आता सगळेजण या दोघांना एवढीच आपण जयंतीनिमित्त हात जोडून विनंती करू शकतो. आपण सगळे असं विचार करू शकतो की त्यांच्या पावला पाऊल आपण टाकून पुढे नेण्याचा प्रयत्न करूया आणि आपला देश बलशाली बनवण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
आणि दिनेश बडगुजर सर हे सुद्धा आजच्या या जयंतीच्या निमित्तानं आपल्याला शुभेच्छा देत आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, या देशामध्ये ही दोन व्यक्ती एकाच दिवशी जन्माला येणं हा सुद्धा योगायोग आहे. महात्मा गांधीजींनी जी काही जीवनमूल्य दिलीत माणसांना, त्याग, अहिंसा, प्रेम, सदाचार या मूल्यांवर आधारित आपला देश उभा राहिलेला आहे. आणि लालबहादूर शास्त्री मूर्ती लहान पण कीर्तिमान, ते सुद्धा एक शिक्षकच होते. देश कसा चालवायचा असतो सरांनी सांगितलं की आज आपण वेशभूषा आणि केशभूषावर किती पैसा खर्च करतो, त्याच्यापेक्षा आज आपण स्वच्छतेवर आणि प्रेमावर किंवा या नैतिक मूल्यांवर जर जास्त खर्च केला तर त्याचा जास्त उपयोग होईल, असं सरांच्या बोलण्यात आलेलं आहे. तर हे खरं आहे, एखादी गोष्ट ज्यावेळेस आपल्याला मिळत नाही त्याच वेळेस आपल्याला तिची किंमत कळते. ज्यावेळेस भाकरी मिळत नाही त्यावेळेस आपल्याला धान्याची किंवा शेतकऱ्याची किंमत कळते. त्याप्रमाणे कुठल्याही गोष्टींचा जर अतिरेक झाला तर ते जीवनमूल्यसुद्धा नष्ट होत असतात. म्हणून कुठल्याही गोष्टीचा अतिरेक होणार नाही याची आपण काळजी घेऊया. आज आपल्या प्रशालेमार्फत आणि कालसुद्धा NCCच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत परिसरामध्ये स्वच्छता अभियान राबवलं गेलं आणि आज आपण अगदी छोट्या प्रमाणात का असेना या ठिकाणी आपण एक सायकल रॅली या प्रेमाचा संदेश देण्यासाठी, अहिंसेचा संदेश देण्यासाठी काढत आहोत. आणि याच्यामध्ये आपली प्रशाला नेहमीच अग्रेसर असते. मलमे सर असू देत किंवा इतर सायकलिस्ट असू देत, तुमच्यासारखे विद्यार्थ्यांनी काहीतरी आमच्याकडनं थोडीफार का असेना प्रेरणा घ्यावी आणि इथून पुढे हा वारसा प्रत्येकाने चालवावा आणि या महान नेत्यांचं स्मरण आपण करायचं आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊन देशाची सेवा कशी करता येईल याचा विचार करावा. धन्यवाद.
आज आपण राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि त्याचबरोबर देशाचे पंतप्रधान भारतरत्न लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपल्या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेच्या वतीनं आज त्यांच्या या जयंतीच्या निमित्तानं त्यांना आपण अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रशालेच्या वतीनं या अभिवादनमध्ये वेगवेगळ्या विभागाचे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि या ठिकाणी पदाधिकारी आदरणीय पर्यवेक्षक सुभाष दडस सर, त्याचबरोबर पर्यवेक्षक दिनेश बडगुजर सर, पुनाजी साबळे सर, सांस्कृतिक विभाग प्रमुख देसाई सर, त्याचबरोबर या NCC विभागाचे प्रमुख आदरणीय सौंदडे सर, मडके सर आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला व्यवस्था करून देणारे चव्हाण मामा आणि तुम्ही सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी NCC, RSP, scout girl guide, राष्ट्रीय हरित सेना आणि त्याचबरोबर इको क्लब या सर्व माध्यमातून आपण या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वांचं पुन्हा एक वेळ या ठिकाणी हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, सांगायची गोष्ट म्हणजे हे असे व्यक्तिमत्व आहेत की आणि काही वर्षे गेल्यानंतर कदाचित लोकांचा विश्वास बसणार नाही की अशा प्रकारची हाडामांसाची माणसं चक्क या देशामध्ये या जगामध्ये होऊन गेली. कारण आता दडस सरांनी जसं सांगितलं तसं कोणत्याही प्रकारचं शस्त्र न घेता सत्य आणि अहिंसा या माध्यमावरती या जोरावरती ज्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं ते राष्ट्रपिता महात्मा गांधी असोत किंवा लालबहादूर शास्त्री असोत. लालबहादूर शास्त्रींनी आज माहिती आता NCCची मुलं या ठिकाणी आहेत. जय जवान जय किसान हा नारा ज्यांनी दिला आणि एक देशाला चांगल्या पद्धतीचा संदेश दिला. आणि हे दोन जे क्षेत्र आहेत मग ते कृषी क्षेत्र असो किंवा आपलं संरक्षण क्षेत्र असो, यामध्ये महत्त्वाची भूमिका वटवणारे, जगाला अन्नदान करणारे, जगाचा पोशिंदा म्हणून ओळखला जाणारा शेतकरी आणि देशाला संरक्षण देऊन तुम्हा आम्हाला सुरक्षित ठेवणारा जवान, या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि त्यांना घेऊन या व्यक्तिमत्वाने देशाला एक चांगलं संदेश, चांगला विचार, चांगले संस्कार देण्याचं काम केलं. आणि त्यांच्या या विचारावरती आपल्या प्रशालेच्या माध्यमातून आज आपण अभिवादन आणि त्याचबरोबर अभिवादन सायकल रॅलीच्या माध्यमातून सत्य, अहिंसा, त्याचबरोबर स्वच्छता आणि शांतीचा संदेश घेऊन आज आपण पलूस नगरीतून आपण ही रॅली आयोजित करतो आहे. एक चांगला, खूप चांगला योगायोग आणि चांगली संधी तुम्हा आम्हाला या माध्यमातून मिळते. तेव्हा आपण कोणत्याही प्रकारचा फार कोणता डामडौल न करता एक शांती आणि स्वच्छतेचा संदेश घेऊन हरित आपला समृद्ध असणारा महाराष्ट्र आणि आपला देश जसं आहे तसं संपूर्ण विश्व या निमित्तानं यांच्या विचारानं प्रेरित व्हावं अशा प्रकारची सद्भावना या निमित्तानं आजच्या या अभिवादन जयंतीच्या निमित्तानं अभिवादन आणि रॅलीच्या निमित्तानं अभिवादन करून आपण एक पलूस नगरीमध्ये एक चांगला संदेश या निमित्तानं देतो आहोत विद्यार्थी मित्रांनो. तेव्हा एक वेळ या व्यक्तिमत्वांना आपण अभिवादन करूया, त्यांचा जयघोष या ठिकाणी करूया. बोला, महात्मा गांधी की जय, महात्मा गांधी की जय, लाल बहादूर शास्त्री की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे जय जवान जय जवान
मातरम, मातरम, जय किसान, जय किसान.
ठीक आहे.
जयंती आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची आज जयंती आणि या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी आपण या ठिकाणी फोटोपूजन केलं आणि त्यांच्याबद्दल जे काही मौलिक विचार आहे हे आपले पर्यवेक्षक आदरणीय दडस सर आणि आदरणीय बडगुजर सर यांनी त्यांच्या कार्याची माहिती आपल्याला दिली. तर दडस सर आणि बडगुजर सर यांचं या ठिकाणी प्रशालेच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. तसेच या जयंतीच्या निमित्त पर्यावरण वाचवा, आरोग्य सांभाळा, सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, आरोग्य सांभाळा ही सायकल रॅली या ठिकाणी आयोजित करण्याचं काम आपले सायकलिस्ट पर्यावरणवादी आपले मलमे सर यांनी सुद्धा आपले मौलिक विचार या ठिकाणी मांडले. त्यांचे सांस्कृतिक विभागाच्या वतीने आणि प्रशालेच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. तसेच आपल्या सांस्कृतिक विभागाचे प्रमुख आदरणीय देसाई सर, त्यानंतर आपले NCC commander आपले मलमे सर, त्यानंतर सौंदर्य सर, त्यानंतर आपले स्काउट प्रमुख मडके सर, त्यानंतर चव्हाण मामा हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं सुद्धा प्रशालेच्या वतीने सांस्कृतिक विभागाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार. तसेच तुम्ही सर्व विद्यार्थी, त्यामध्ये NCC असेल, स्काउट गर्ल गाईड असतील, त्यानंतर राष्ट्रीय हरित सेना असेल, तुम्ही सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलात, तुमचा सुद्धा हार्दिक हार्दिक आभार.
फोटोग्राफरचे सुद्धा आभार. बहुतेक या फोटोग्राफर होतेच असं दिसते. 10,000 रुपये एवढी बघायला मिळते.
भोसले असं गोल गोल
नाही, खरंच आहे का नाही? गेलं पाहिजे, बाहेर गेलं पाहिजे खरंच. एवढं असं कुठं नसतंय.
कुठं नाही असं बघा ना, भिंतीच्या भिंती जागा नाही.
मग चप्पल सुट.
असं राऊंड मारलं
असं गोल वेडा मार की.
इशे तिकडं चल गोल वेडा मारायला.
परवा मुद्दा मांडला होता सर. की रीलला दाखवतो त्या पालक मीटिंगला.
आराध्या, असं
तुम्ही दोघी एकीमेकी आल्या पाहिजे त्याच्यामध्ये. घे घे तिला घे, तू हिला घे. बरोबर आहे, ते पण आले पाहिजेत ना.
आता बाळांनो आणि दोन दोनच्या लाईन.